मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि आज पुन्हा एकदा एका नव्या स्टार्टअपच्या शोधामध्ये जुन्नर ते उरुळी कांचन असा 3 तासांचा प्रवास करून मी आलोय अभिमन्यू नागवडे यांच्या बारामती इकोसिस्टीम या स्टार्टअपला भेट देण्यासाठी. एमबीएचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतःचा काहीतरी स्टार्टअप करायचा म्हणून त्यांनी मार्केटचा अभ्यास करत अत्याधुनिक बायोगॅस बनवण्याची कंपनी सुरू केली आणि इथूनच बारामती इकोसिस्टीम हा स्टार्टअप सुरू झाला आणि अवघ्या 2 वर्षात त्यांच्या या कंपनीचा टर्नओव्हर 2 कोटींपर्यंत पोहोचला असून अभिमन्यू नागवडे यांच्या कंपनीत तयार होणाऱ्या बायोगॅसचा फायदा आज लाखो शेतकऱ्यांना होत आहे. तसेच या बायोगॅसमुळे शेतकऱ्यांचा इंधनावर होणारा खर्च खूप कमी झाला आहे. एकच ध्यास, शेतकऱ्याचा विकास, या तत्वावर बारामती इकोसिस्टम ही कंपनी काम करते. बायोगॅसची संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग त्यांच्या स्वतःच्या कंपनीत होत असून जवळपास 15 ते 20 तरुणांना ते रोजगार.